स्वागत. तसेच बॉलिवूड ऍक्टर सिद्धी मॅडम यांचं देखील शुभागमन झाले. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. आपल्या व्यासपीठाची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर आणि सज्ज झालाय पुन्हा एकदा मैदानामध्ये आम्ही सारसोलेकर गोविंदा पथक सारसोळे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 7 थरांची सलामी देण्यासाठी आज सज्ज झालेला हा गोविंदा पथक. उपस्थित मान्यवरांचा व्यासपीठावर शुभागमन आणि व्यासपीठाची शोभा जरूर पाहायला मिळतोय. 1 2 3 4 पाचवा सज्ज, 6 आणि 7 देखील तयार. बोल बजरंग. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी सलामी शिरवणे गावामध्ये सारसोलकरांचा जलवा पाहायला मिळाला आहे. आरामात, काही काही नाहीये, जल्लोष तर होणारच. मैदान कोणाचाही असो, आवाज सध्याच्या घडीला या मैदानावर सारसोलेकर गोविंद पथक सारसोळे.
अरे 1 2 3 4 सरसोले गावची पोरं हुशार. अरे 1 2 3 4 सरसोले गावची पोरं हुशार. 1 2 3 4 सरसोले गावची पोरं हुशार. आला रे आला जरा आला रे आला जरा हे आला रे आला जगडेवाला, आला रे आला जगडेवाला, मथुरा जगड्यामध्ये, आला मथुरा जगड्यामध्ये. आमचा प्रशांत दादा शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये. आमचा प्रशांत दादा शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये.
प्रशांत दादा शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये. आमचा प्रशांत दादा शर्यत जिंकला देसाई अड्ड्यामध्ये.
दादा देसाई दादा भोला प्रशांत दादा जगडेवाला.
प्रशांत दादा जगडेवाला, प्रशांत दादा जगडेवाला.
देसाई बाबा.
जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये.
आमचा संजय दादा शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. आमचा संजय दादा शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये.
अरे जाईल पिपल्या तेव्हा आमच्या मथुरची हाय हवा. अरे जाईल पिपल्या तेव्हा आमच्या मथुरची हाय हवा. राहुल भाई करताय गावाला बिंदास.
राहुल भाई करताय गावाला बिंदास लाखाचा बक्षीस लावा. राहुल भाई करताय गावाला बिंदास लाखाचा बक्षीस लावा.
अरे मथुर करताय माझी सर जाईल पिपल्या अड्ड्यावर.
जाईल पिपल्या अड्ड्यावर, जाईल पिपल्या अड्ड्यावर.
पॉवरफुल मालक डेंजर राहुल भाईची हाय पावर.
राहुल भाईची हाय पावर, राहुल भाईची हाय पावर.
गावागावात नावात त्याच्या होतोय.
राहुल भाई करताय गावाला बिंदास लाखाचा बक्षीस लावा. राहुल भाई करताय गावाला बिंदास लाखाचा बक्षीस लावा.
अरे बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. आला रे आला धर्माची समर आला रे
आला धर्माची समर
आला रे
आला धर्माची समर आला रे आला धर्माची समर.
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
बायानं बघा तुम्ही रुसल्या, बायानं बघा तुम्ही रुसल्या. या ए, काय मान पाहिजे बायांना?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादर माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार वाकड सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादर माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार वाकड सोनियाचा हार गो.
तर बघा पुन्हा एकदा न्यू गोल्डन क्रीडा मंडळ.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
ये तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार. ये तेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, ऐसा है अपना प्यार. जान से भी करेंगे, ये तेरे लिए दे देंगे, ये जान से भी खेलेंगे तेरे.